अं, हानी होईल तुझ्या पायाला आणि कायमस्वरूपीसाठी पाय तुझा काहीतरी ख- खराब होऊ शकतो किंवा चालू नाही शकत तू वगैरे. कारण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला चालायचं नव्हतं आणि तो टास्क असा होता की गुडघ्यावर जाऊन ती नाणी जमा करायची होती, पण तरीही तो बोलला की नाही, माझं घर उपाशी आणि मला मध्ये जायचं वगैरे. याची नेमकी गेमची स्ट्रॅटर्जी आहे की खरंच त्याचा स्वभाव हे मला माहित नाही, पण मला तरी असं वाटतं की तो आहे तसा, तो तेवढा हळवा आहे बिचारा. कारण मागच्या दोन चार गेममध्ये त्याचं पाहिलं होतं मी, तो म- ठीक आहे चला जे होईल ते होईल, पण मला प्लीज करू द्या, मला जाऊ द्या वगैरे. त्या दरम्यान आता ते बी ग्रुपला चान्स दिलता की बाबा ए मधून दुसऱ्या कोणाला पाठवायचं, अभिजित त्या बदल्यात पाठवा. पण अभिजित म्हणला नाही मला जायचंय. निखिल निखिला पण बोलले होते की तू जा, पण निखिल म्हणली मला ट्रोमा आहे, लहानपणापासून मी त्या गुफे बिफेत अंधारात वगैरे जात नाही, मला ट्रोमा आहे. हा ठीक आहे, असू शकतो, कारण जर अंकिताला भांडे घासायचा ट्रोमा आहे तसा हिला पण बाबा तो ट्रोमा असू शकतो. ठीक आहे, ज्याच त्याचे ट्रोमा वगैरे आहेत बाबा, ज्याच त्याचा स्वभाव आहे किंवा ज्याच त्याच्या आयुष्यात जे जे काही किस्से झालेले ते त्यावर.